बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काही काही वास्तुदोष असतात, त्याचबरोबर आपल्या हातूनसुद्धा काही दोष आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात आणि याच्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही वास्तुदोष बघणार आहोत आणि त्यावरती उपायसुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात पहिलं, उत्तम आरोग्यासाठी आपण उत्तर दिशेला पाय करून झोपणं महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती आपली चांगली होते. आजार जर बरे होत नसतील तर आपण झोपण्याची जी जागा असते ती बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट चुकूनही येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते आणि घरामध्ये आजारसुद्धा वाढत असतात. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. घरामध्ये सुखसमृद्धीकारक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेलं फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ कधीही घरामध्ये ठेवू नये. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा मग जुन्या पडलेल्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणं म्हणजे आपली प्रगती खुंटणं होय किंवा आपली प्रगती थांबवल्यासारखं होतं. त्याच्यामुळे अशा वस्तू घरामध्ये ठेवू नका. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्यासुद्धा वाढतात. नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा मग पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशेतून येणारे दरवाजे शक्यतो टाळावे. भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री आपण नक्की ठेवावा. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरठा बसवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेली तोरणं जर असतील तर ती काढून टाकावी, म्हणजे घरामधून शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास आणि कोणताही अडथळा निर्माण होत नाही. घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर ही पूर्व दिशेला किंवा उत्तर भिंतीवरती लावावीत, म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा मग पूर्व दिशेला असावे, म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी सुद्धा होतो. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. जर तुम्हाला घरामध्ये सुखसमृद्धी यावी असं वाटत असेल तर घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. बेडरूममध्ये देवघर किंवा देवांची मूर्ती फोटो असू नये. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीकारक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊन देऊ नये, त्यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल नेहमी ठेवावा, याच्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे यामुळे सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसावे. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपून देऊ नये, त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगती होत नाही, याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवणे महत्त्वाचे आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.